पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज दुपारी दोन वाजल्यापासून तर आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं सतराशे कोटी रुपये इथं मंजूर झालेली आहेत. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांना किती जिल्ह्यांसाठी किती निधी आलेला आहे ते पाहणार आहे. सर्वात पहिले जे की आपल्याला जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर त्यामध्ये सर्वात पहिले आपण जिल्हे चेक करून घेऊया. खालीसुद्धा जिल्हे आहे. तर त्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव. तर सर्वात पहिले आपण या जिल्ह्यातले चेक करून घेऊ. तर त्यामध्ये जे की सोयाबीन आणि कापूस अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. त्याचप्रमाणे जे की आता या जिल्ह्यात पीक विमाचा निधी इथं उपलब्ध झालेला आहे. तर सर्वात पहिले नाशिकमध्ये जे आहे एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये जे की यामध्ये शेतकऱ्यांची संख्या आहे तीन लाख एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जे की पहिली नाशिकमधली संख्या आहे. त्यानंतर जळगाव, जळगावमध्ये जे आहे चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, तर त्यामध्ये जे की शेतकऱ्यांची संख्या आहे सोळा हजार नऊशे अकरा जे की जळगावमध्ये आहे. पहिला आपण नाशिक पाहिलेला आहे एक पॉईंट एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी. त्यानंतर इथं जे की जळगावसाठी चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये. त्यानंतर इथं तिसरा जो जिल्हा आहे यामध्ये नगर, तर नगरमध्ये एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये जे की इथं मंजूर झालेले आहेत. तर त्या शेतकऱ्यांना जे की दोन हजार दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस जे की शेतकऱ्यांची संख्या यामध्ये आहे. त्यानंतर इथं सोलापूर, सोलापूरमध्ये जे आहे एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये जे की शेतकऱ्यांची संख्या आहे एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस जे की सोलापूरमध्ये आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा झाल्याच्या नंतर इथं सातारा, साताऱ्यामध्ये जे आहे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर त्यामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांना हे जे अमाऊंट आहे ते इथं मिळणार आहेत. तर भरपूर शेतकरी यामधून वगळलेले आहेत, भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट झालेल्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट जो जिल्हा आहे यामध्ये सांगली, सांगलीमध्ये जे आहे बावीस कोटी चार लाख रुपये, तर यामध्ये जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर जे की सांगलीमध्ये आहे. सांगली जिल्हा झाल्यानंतर बीड, बीडमध्ये जे आहे दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख, तर यामध्ये जे काही शेतकऱ्यांना मंजूर झालेलं आहे तर त्यामध्ये बीडमध्ये आपण सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम इथं त्यांना मिळणार नाही. बीड झाल्यानंतर बुलढाणा, बुलढाणामध्ये जे आहे अठरा कोटी एकोणचाळीस लाख जे की शेतकऱ्या जे काही अमाऊंट इथं त्यांना मिळणार आहेत. तर त्यामध्ये शेतकऱ्यांची जे काही संख्या आहे छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न.
त्यानंतर धाराशिव, धाराशिवमध्ये जे आहे दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख त्र्याहत्तर हजार, तर त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे चार लाख अठ्ठ्याण्णव सातशे वीस जे की धाराशिवमध्ये आहे. धाराशिव जिल्हा झाल्यानंतर इथं अकोला, अकोल्यामध्ये जे आहे सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख बत्तीस हजार जे की शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर त्यामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न. तर आतापर्यंत जे काही जिल्हे आपण पाहिलेले आहे त्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला. अकोला जिल्हा झाल्याच्या नंतर इथं कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये जे काही संख्या आहे यामध्ये जे काही अमाऊंट इथं मिळणार आहे तर त्यामध्ये जे आहे तेरा लाख सहासष्ट हजार जे काही शेतकऱ्यांना इथं मिळणार आहेत, तर त्यामध्ये फक्त दोनशे अठ्ठावीसच शेतकऱ्यांना मिळणार आहे जे की एवढे अमाऊंट. तर यांचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे योग्य वेळी तर त्यांना जास्ती अमाऊंट येतं त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर कोल्हापूर झाल्यानंतर इथं जालना, जालनामध्ये जे आहे एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख जे की अठ्ठेचाळीस लाख वीस हजार, तर त्यामध्ये जे की इथं अमाऊंट जे आहे तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस जे की शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत जे की जालन्यामधून आहे. जालना झाल्यानंतर इथं परभणी, परभणीमध्ये जे आहे दोनशे सहा कोटी अकरा लाख, तर त्यामध्ये जे की शेतकऱ्यांची संख्या आहे चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर जी की परभणीमधून आहे. तर अशा जे काही शेतकऱ्यांना जे काही पैसे जे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. परभणी झाल्याच्या नंतर इथं नागपूर, नागपूरमध्ये आहे बावन्न कोटी एकवीस लाख जे की शेतकऱ्यांना इथं मिळणार आहे, जे की अमाऊंट त्रेसष्ट हजार स चारशे बावीस जे की इथं त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे, जे की नागपूरमध्ये आहे. नागपूर जिल्हा झाल्याच्या नंतर इथं लातूर आहे. लातूरमध्ये जे आहे दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख यामध्ये जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस जे की लातूरमधून आहे. तर अशा शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर नेक्स्ट जो जिल्हा आहे तर एवढे जे काही जिल्ह्यामध्ये पात्र ठरलेले आहेत तर अशाच जिल्ह्यात व अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे, जे की यामध्ये सतराशे कोटी रुपये वितरित करण्यात येणार आहेत. तर यामध्ये जे की तुम्हाला दाखवलेलं आहे सतराशे कोटी, त्याचप्रमाणे पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना हे जे अमाऊंट आहे तिथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये अमरावती, अमरावतीमध्ये जे आहे आठ लाख पासष्ट हजार तर जे काही शेतकऱ्यांना मिळणार आहे तर त्यामध्ये दहा हजार दोनशे सहासष्ट जे काही शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर एकूण जे काही संख्या इथं होत आहे तर यामध्ये पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन जे की यामध्ये शेतकरी आहेत. तर यामध्ये अमरावती, लातूर, नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, सोलापूर, नगर, जळगाव, नाशिक तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांची तक्रार इथं राहिलेली आहेत, त्यानंतर इथं सोयाबीन, मक्का, बाजरी तर अशा पिकांचा, त्यानंतर अग्रमिक पीक विमा. तर जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर अग्रमिक पीक विमा जे की जिल्ह्याच्या भरपूर जिल्ह्यांमध्ये अधिक अग्रिमिक पीक विम्याची रक्कम यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. तर असे जिल्ह्यात त्यामध्ये लातूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्याचप्रमाणे जे की इथं तुम्हाला जिल्ह्यांची यादी तुम्हाला सोलापूर आहे. तर अशा जे की सोयाबीन असेल, भात असेल तर अशा पिकांचे जे काही भरपाईची सुनवाई इथं करण्यात आलेली आहेत. तर आजपासून जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन शेतकऱ्यांना जे की सतराशे कोटी रुपये इथं वितरित करण्यात येणार आहे, जे की लेटेस्ट अपडेट आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात ज्या बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात या जिल्ह्यात नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, मुंबई, त्याचप्रमाणे इथं सॉरी मुंबई नाही यामध्ये लातूर झाल्यानंतर अमरावती, तर अशा जिल्ह्यांच्या खात्यामध्ये जे की शेतकरी बांधवांच्या पात्र, त्याचप्रमाणे डी बी टी चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे की नाही. त्यानंतर तुमचं पीक विम्याचं स्टेटस चेक करून घ्या. जर तुमचं स्टेटस अप्रुव्हल दिसत असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.